दाम नाही काय काय नाही. आणि हा माणूस खुशाली इकडं इकडं पळू राहिलाय. बाहेर जायचं काय काम आहे याच? बाहेर कुठं चालला रे?
त्यांना म्हणजे नका नेऊ तिला आंघोळ.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये.
अगं ऐक ना, ऐक ना.
वातावरण खूप भारी झालं आहे पावसाचं आता.
हो, ऐका ना.
काय
त्यांना ना तुम्हाला जुलाब बिलाब लागले का नाही आखाड्याच्या महिन्यात?
<laughs> मम्मी आत्ता म्हणत होती चटणी खाल्ली एवढ्यात शेंगदाण्याची.
मग जुलाब लागले का त्यांना?
नाही नाही म्हणत होती लागत एक काय काय माहिती आता.
तिला तिखट होती.
नाही नाही एवढी तिखट नव्हती.
मग हागवणच लागणार आहे आता. हे मग द्या, हे काय म्हणते त्याला, फोकची.
दाम नाही काय काय नाही. आणि हा माणूस खुशाली इकडं इकडं पळू राहिलाय. बाहेर जायचं काय काम आहे याच? बाहेर कुठं चालला रे? काय बाबा, बाहेर कशाला चालला इकडं तिकडं? हा, आता झाडाला त्या लाकूड लावून राहिला त्या सीताफळाच्या. चालला कुठं चालला कुठं म्हणून तर. हा, भाकर बिकर खाल्ली सकाळपासून झोपून घेतलं. काम नाही धाम नाही काय नाही काय नाही. एक तर आखाडाचा महिना लागलाय. काय करा हा?
पिया काय करते? पियाकडे पाय बरं.
ती पोरगी कुठं आहे? ऐ कुठं गेली का पावशेर शेंगदाण्याची चटणी खाऊन? आव आई, आव. काय ही पिचकारी? पिचकारी तंबाखूची पिचकारी मारली काय ती? हा, पाय कशी सांगितलं तवा तिकडं पळालाय. ती पोरगी कुठं गेली?
ती काय घरात आहे ना
अ बाई, पटापटा आवर ना. आ, पाण्या पावसाचं आणते मी जाऊन तिकडं त्या जाते भाभीच्या तिथं बोंबीला आणते एवढे मोठे.
पाण्या पावसाचं आहे.
भाजी बिजी करा बोंबलाची, चुरून मुरून भाकर खाऊ द्या. चुरून मुरून भाकर खाल्ल्याशिवाय मग भूक नाही जात. तुमची ती चटणी आणि काय ती शेंगदाण्याची चटणी आबड धाबड कुटलेली.
यावर ना स्वयंपाक बिपाक कर ना काहीतरी पाण्या पावसाचा.
हो, खाल्लंय ना आत्ताच.
आता खाल्लंय, नाश्ता केला दुपार भरून सकाळ धरून जेवण नव्हतं मी.
मग काही येडीबीड लागू राहिलं काय? खायचं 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 का बिर्याणी? बिर्याणीचा नाद लागला रात्रीचा.
बड्डे लय भारी झाला पिया तो आपण.
मग विषय का आपला चंगूस नवरा मग आता काय घेऊन दिले बर्थडेला? काय गिफ्ट दिले?
काय गं, चूल काय पेट राहिली?
अहो, बाळाला आंघोळ घालायची, तिला पार्लर मधून मेकअप करून आणलाय, तिचं फाउंडेशन लावायचं.
ते माहिती आहे मला, ते माहिती आहे. व्हिडिओ मध्ये सांगते काय पार्लरमध्ये आणला आम्ही मेकअप करून.
मग काय होत त्याला? तिचं तोंड नको का धुवायला मग?
बरोबर. मम्मी बोंबील आणून राहिली, बोंबलाची भाजी करायची.
हा पाय आमचा तो पुरीचा आणि आमचा कसा खेळ चाललाय त्या दोरीवरला. म्हणजे पोरगी चांगला दोरीवरला खेळ खेळती तर पोरगा दोरी धरून द्यायना पोरीला. हा.
1,500 रुपये लागतील ते डिश फिट करायला.
हा, 1,500 रुपये लागते. तुमच्या संग तर बोललं का चुकच रे बाबा. तुमच्या संग बोलायलाच नको. तुमच्या संग बोललं का पैसे, बोललं का पैसे. त्याच्यापेक्षा बोलणार नको, म्हणणार नको, काय नको.
दिना मम्मी, हे बाई टीव्ही अशीच राहील का इथं मग?
तर मित्रांनो, या मोबाईलमध्ये मी शूट करत असतो. या बघा, हे मोबाईल आहे सॅमसंग. तर याच्यामध्ये व्हिडिओ काढत असतो मी. कसा वाटतो व्हिडिओ तुम्हाला, कसा नाही सांगा. क्लॅरिटी चांगली येते का, क्लॅरिटी वाढवायची आपल्याला, हे पण सांगा कमेंटमध्ये. होय मम्मी,
अरे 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 आओ.
दिना 1500 रुपये डिश फिट करायला.
ए बाबा, मी मग जाते न लपून बसते रे तुमच्या भेना भेना. तुम्हाला जर बोललं रे बोललं.
पोरगी बोंबली.
होय मम्मी, दिना ग.
हा. अरे काय दिना काय दिना लावलाय माग हा?
अगं तेवढा डिश फिट करून घेतो ना मी.
कोणता डिश?
आपला.
कशाचा डिश? मला चटणी घाली तर अशी फिरलेली ढर ढर आगन मी उद्या सकाळी त्या चटणी मग अंगी लागत आहे का?
कुठं चालली तू आता?
हा?
कुठं चालली?
लपून बसायला पैसे मागतात म्हणून तुमच्या तोंडासमोर असले का मला पैसे मागतात, तुम्ही लपून बसते, मी जाऊन कुठं?
सांग ना, कुठं चालली?
मी चालले कुठंच नाही. या इथं हे वाडग्या सुडग्याचं बघते जरा, गवत पाणी इकडं तिकडं उपटी ते काही ना काही आड अडचण काढते. हे सापा फिपाची इचू काट्याची मुतायला आगायला जातात इकडं तिकडं.
तर मित्रांनो, आता वाजले 5:30 6. मम्मी काय करते ग?
घेतल्या का दोन तुकड्या करून त्या केळाचे, दिल्या फेकून झोपून खाली. खाणं नाही पिणं नाही काय नाही.
तर इथं गावात एक ॲक्सिडेंट झाला मित्रांनो आमच्या. तर माणूस जागीच ठार झालेला आहे हायवेला. ॲम्ब्युलन्सचा आवाज येत होता आत्ता. या बघत मी सांगत इथं. तर गाड्या दम्मा दम्माने चालत जा सगळेजण. मी तर लई दम्माने चालत असतो, मग गाडीच पळत नाही पहिली गोष्ट.
तुमची गाडी नाही चालत. फाट्यावर झालाय, फाट्यावर.
फाट्यावर झालाय.
कुठला तरी माणूस येते हो, काय सांगता येई नाही कुणाला कुणाला नाही. पैठणच्या तिकाड आहे म्हणतेत बाबा.
पैठणच्या तिकडचा आहे. सेफ ड्रायव्हिंग प्लीज, आपापली काळजी घ्यावी सगळ्यांनी.
का त्याला हॅटेक आलाय तिथं फाट्यावर काय माहिती,
तर तुम्हाला चला दाखवतो आपलं घर कसं आहे काय आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, पण आता परत एकदा बघा.
का त्या फाट्यावर हॅटेक बिटेक आलाय त्याला काय माहिती, काय ऍक्सिडेंट झालाय का हार्ट अटॅक आलाय त्याला काही कळा नाही, पण तो गेला तो माणूस.
खायचा अटॅक बिटॅक काही. तर हे पहिलं आपलं जुनं घर आहे. या दोन रूमा, इकडे बाहेर चूल वगैरे.
अगं बशी फुटून जाईन ती, बशी फुटाय बाई.
ह्या घरात मम्मी झोपत असती. इथं असं अशा प्रकारे आहे. थोडक्यात दाखवतो नाही का, लई डिटेलमध्ये नाही दाखवू शकत, कसं डिटेलमध्ये दाखवायला लई वेळ लागेल.
मी आईकडे चालले, मी आईकडे चालले. दखरी चप्पल.
हे इकडं आंघोळीचं आहे. ही पी आहे, पी इकडं बघ, अय काळी.
ए धर गाईला मग पिया, ए पिया घे मग हिला घे.
आणि पुढं हे असं आपलं पटांगण आहे सगळं.
मोठ्या बघुल्याची लहान बघुल्यात होत ना.
इकडे एक रूम आहे. आई आई झाला चहा?
राहू द्या आता, तेच राहू द्या, तेच बोला द्या.
उता झाला त्यो, उता गेला.
होते गेला चहा?
मग किती तयार हे झाला.
कस काय ग?
ते अद्रक पाहत होते, आता दुसरा करावा लागल.
कमी तो आहे पण आई, पण कधी जातो ग होती.
हा, मला ती मोठ्या बगुल्याची सवय.
ही रूम आहे अशा प्रकारे आपली गरिबाची.
वा, घ्या तुमचा चहा, मी करते आता.
आता नाही, आता नाही, होतच नाही ते चालू बी.
चालू होत नाही त्याच्यामध्ये गॅस हे गेला असं नाही, गॅसमध्ये चहा गेला असं.
हा, पाणी गेलं आता काय नुसता उता गेला आणि काय प्यायचा का तसं पोलिस का आता.
मी करते नंतर मग.
तर आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला कसा नाही कमेंटमध्ये सांगा. आज काही जादा काही
काय ब्लॉक केलं तुम्ही आज?
काय ब्लॉग केलं मग आज काही हे बघा मित्रांनो, दररोज दररोज दाखायला काय आहे, दाखायला दररोज दररोज जे आहे आपले रुटीन तसं थोडं थोडं दाखवतो.
काय आज डोक्यातच नाही. हा, पण बिचारे काय का नाही ना बघत होतो कशी का नाही म्हणा आपले व्हिडिओ.
हा मग जसं आहे तसं थोडं का होईना दाखवायचा प्रयत्न केला.
मग बघत आहे.
आज काही जादा कॉमेडी नाही आहे ब्लॉगमध्ये, पण तरी सपोर्ट आपल्याला करा.
कॉमेडी कशी नाही माहिती का? हो, आमच्या आत्याबाई आहे का, म्हणजे सासू थोड्या आज नाराज आहे, त्याच्यामुळे आज कॉमेडी नाही काहीच नाही. आज त्यांचं दिमाग तापलेला आहे, तापेले त्यांचं दिमाग.
कसं काय नाराज आहे?
तुम्हाला काय माहिती?
काही म्हणते हिचं ना काय ऐकून
अहो तुम्ही काय माहिती, तुम्हाला चक्कर बसलेला आहे.
तुला चक्कर आहे, तुला डोक्यात फॅट बसलेला आहे.
तुमच्यावाला सर्प तिकीट आणलेलं आहे मी डॉक्टर कडून जाऊन.
तो जाणलं याच्याच घरच्यांनी सांगितलेलं आहे पागल आहे म्हणून.
तुमचे का ऐका ना, अहो तुमच्या इथला थोडा नट आहे का थोडा ढिल्ला आहे.
तो स्क्रू ढिल्ला झालेला आहे, मा नाही झाला, तो झाला नाही.
अहो तुमचं झालेला आहे ढिल्ला, त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांना येडे येडे.
मित्रांनो तुम्ही सांगा कोण आहे येडं, मी आहे का ही येडी, ही पागल आहे का मी पागल आहे?
अहो ते पागल असतं का, त्याला सारी दुनिया पागल वाटत.
नाही चल मी पागल तर मी, आणि तू पण पागल आहे माझ्यासाठी. <laughs> तर चला चहा घेतो आता.
लय येड्यावानी करती बाई पोरगी. आणि इकडं चल.
आईन ते घेते चहा, आई मला देईन थोडा चहा.
आणि हात घालू नको चहात आता.
तर बाय.
ते कप घ्या तिथून त्या कबशीच्या घरात. आता चहात जर हात घातला ना बघ मग.
बरोबर.
अरे हात पोळण, हात पोळण. फुकून फुकून प्यायचा, फुकून प्यायचा. आणि घे तू.